शहर मध्य हिंदू रक्षक वाघासारखे अशी ओळख असणारे लोकप्रिय आमदार माननीय श्री देवेंद्रजी कोठेदादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक ज्योती नवरात्र उत्सव मंडळाचे संस्थापक व आधारस्तंभ सोमनाथ अण्णा चौघुले, तसेच Satyavijay News संपादक आणि ज्योती नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष मलय्या स्वामी यांच्याकडून शहर मध्य लोकप्रिय आमदार माननीय श्री देवेंद्रजी कोठेदादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व ज्योती नवरात्र उत्सव मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.